INSURANCE किंवा हेल्थ इन्शुरन्स पॉलिसीचा प्रीमियम पे केल्यानंतर तुमच्या हातामध्ये जे डॉक्युमेंट येतं, मग ते बाय कुरिअर येत असेल किंवा तुम्हाला तुमचा एजंट आणून देत असेल किंवा तुम्हाला ऑनलाईन मेलवरती किंवा व्हॉट्सॲपवरती मिळणाऱ्या डॉक्युमेंटमध्ये कोणकोणत्या गोष्टींचा समावेश असतो हे जाणणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे. नमस्कार मित्रांनो, मी MAHADEV तुमचं स्वागत करतो अजून एका व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मेडिक्लेम पॉलिसी डॉक्युमेंटमध्ये कोणकोणत्या गोष्टींचा समावेश होतो, त्या गोष्टींना काय म्हटलं जातं आणि त्यांचं महत्त्व किती आहे, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. मित्रांनो, व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे, त्यासाठी मी हा व्हिडिओ दोन पार्टमध्ये करत आहे. पहिल्या पार्टमध्ये आपण काही गोष्टींचा समावेश होतो त्या गोष्टी बघणार आहोत आणि राहिलेल्या गोष्टींचा जो भाग आहे तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या पार्टमध्ये बघणार आहोत. तर सुरू करूया आजच्या पार्टला आणि पाहूयात की पॉलिसी डॉक्युमेंटमध्ये काय काय असतं. पहिलं डॉक्युमेंट असतं ते म्हणजे पॉलिसी शेड्यूलमधलं welcome letter. या welcome लेटरवरचं जे पेज असतं, पहिलं पेज असतं, त्याला welcome letter म्हणतात. आणि या welcome लेटरमध्ये तुम्हाला तुम्ही त्या कंपनीकडून पॉलिसी घेतल्याबद्दल तुमचं welcome केलं जातं कंपनीकडून आणि भविष्यात तुम्हाला या पॉलिसीद्वारे सर्व करण्यासाठी कटिबद्ध आहेत. या welcome letter नंतर त्याच्या पुढचं जे डॉक्युमेंट, त्याच्यामध्ये त्याचे पुढचं जे पेज असतं ते पेज पॉलिसी शेड्यूलचं असतं. म्हणजेच दुसरं जे पेज असतं ते असतं पॉलिसी शेड्यूलचं. तर या पॉलिसी शेड्यूलला स्टार्ट होणाऱ्या या पेजवरती काय काय असतं, तुम्ही घेतलेल्या पॉलिसीचा प्रॉडक्ट नाव असतं, म्हणजे तुम्ही कोणती पॉलिसी घेतली बाबा त्या कंपनीची, कारण कंपनी पॉलिसी वेगवेगळ्या विकत असते. तर या पॉलिसीमध्ये त्या पॉलिसीचं नाव काय आहे, तुम्ही घेतलेल्या पॉलिसीचं अमुक अमुक कंपनी हेल्थचा gold plan, silver plan, platinum plan किंवा या पॉलिसीचं एक विशिष्ट त्या कंपनीने ठेवलेलं नाव त्यावरती लिहिलेलं असतं. त्याच्यानंतर खाली असतं प्रपोजरचं नाव. प्रपोजरच्या नावाच्या अगोदरच पॉलिसी नंबर लिहिलेला असतो, जो पॉलिसी नंबर खूप इम्पॉर्टंट असतो तुमच्या पुढील कम्युनिकेशनसाठी. जर एखादा क्लेम वगैरे आला तर तो पॉलिसी नंबर जो दिलेला असतो तो खूप महत्त्वाचा पॉलिसी नंबर असतो, त्याच्यावरतीच तुमचा क्लेम इंटिमेट वगैरे होतो. तर पॉलिसी नंबर नंतर प्रपोजरचं नाव त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं आणि या प्रपोजरच्या नावामध्ये ज्यांनी प्रीमियम पे केलेला आहे, म्हणजे जर तुम्ही प्रीमियम पे केला असाल तर तुमचं नाव असतं, तुमचा ॲड्रेस असतो, तुमचे कॉन्टॅक्ट डिटेल्स असतात, landline number, mobile number, email ID, या सगळ्या गोष्टी तिथे दिलेल्या असतात. त्याच्यानंतर जो दुसरा भाग येतो पॉलिसी डॉक्युमेंटमध्ये, त्याच्यामध्ये इन्शुरन्सचं कव्हरेज डिटेल्स काय काय आहे, म्हणजे ही पॉलिसी किती लाखासाठी आहे, म्हणजे किती सम इन्शुअर्डसाठी घेतलेली आहे, याच्यामध्ये बोनस तुम्हाला मिळणार असेल तर बोनस किती आहे, किंवा रिस्टोरेशन किती आहे, किंवा रिचार्ज त्याच्यामध्ये असेल बेनिफिट तर रिचार्ज बेनिफिट त्याच्यामध्ये किती मिळतो, या सगळ्या गोष्टी लिहिलेल्या असतात. त्याच्यानंतर इन्शुअर्डचे डिटेल असतात, वरती असतो प्रपोजर डिटेल आणि त्याच्यानंतर खाली येतो इन्शुअर्डचा डिटेल. या इन्शुअर्डच्या डिटेलमध्ये तुम्ही कोण कोण लोक या पॉलिसीमध्ये कव्हर आहात, म्हणजे तुम्ही एकटे असाल तर तुमचं नाव असेल किंवा तुम्ही तुमच्या फॅमिलीबरोबर ही पॉलिसी घेतलेली असेल तर याच्यामध्ये तुमच्या फॅमिली मेंबरमध्ये जेवढे लोक कव्हर केलेले आहेत पॉलिसीनुसार, 2 अडल्ट्स असतील, 2 चाइल्ड असतील, 3 चाइल्ड असतील किंवा मदर फादर असेल, त्या सगळ्यांची नावं त्याच्यामध्ये खाली असतात, त्यांची डेट ऑफ बर्थ येते, त्याच्यानंतर त्यांचं एज येतं आणि त्यांनी डिक्लेअर केलेल्या प्रपोजल फॉर्ममध्ये तुम्ही डिक्लेअर केलेल्या एखाद्या व्यक्तीच्या HEALTH हिस्ट्रीविषयी जर तुम्ही तिथं काही डिक्लेअर केलं असेल किंवा मेडिकल टेस्टनुसार जर कंपनीला काही फाइंड आउट झालं असेल तर त्या HEALTH हिस्ट्रीच्या कॉलममध्ये एक्सक्लुजन किंवा HEALTH हिस्ट्रीमध्ये ते नमूद करून आलेलं असतं. हे सगळं बघणं महत्त्वाचं आहे. आता तिसरा भाग येतो, तो येतो ATD certificate. तुम्ही जो प्रीमियम जर पे केलेला प्रीमियम जर कॅश सोडून पे केलेला प्रीमियम असेल तर तुम्हाला पॉलिसी डॉक्युमेंटमधलं तिसरं डॉक्युमेंट जे आहे ज्याला ATD certificate म्हटलं जातं, टॅक्स बेनिफिट ज्याच्यामधून तुम्ही क्लेम करू शकता, असं हे ATD certificate तुम्हाला पॉलिसी शेड्यूलमध्ये तिसरं डॉक्युमेंट पाहायला मिळतं. ATD certificate जर तुम्ही पे केलेला प्रीमियम चेक, DD किंवा net banking, debit card, credit कार्डनी जर केला असेल तर तुम्हाला त्याचा टॅक्स बेनिफिट मिळतो. तुमचा जेवढा पण प्रीमियम पे केलेला आहे तेवढ्या प्रीमियमचा टॅक्स बेनिफिट तुम्हाला त्या ATD सर्टिफिकेटवरती मिळतो आणि त्या सर्टिफिकेटवरती तुम्हाला ते लिहून दिलं जातं की एवढ्या एवढ्या अमाऊंटसाठी तुम्ही टॅक्स बेनिफिटसाठी इलिजिबल आहात. तर हे झालं तिसरं डॉक्युमेंट. याच्यानंतर पॉलिसी डॉक्युमेंटमध्ये येणारं चौथं डॉक्युमेंट ते असतं प्रीमियम रिसिट. मित्रांनो, प्रीमियम रिसिट हे एक महत्त्वाचं डॉक्युमेंट असतं ह्याच्यामध्ये किंवा महत्त्वाचं पेज असतं ज्याच्यामध्ये तुम्ही पे केलेल्या प्रीमियमचा डिटेल दिलेला असतो. जर तुम्ही कॅशमध्ये केला असेल तर तुम्ही एवढा एवढा प्रीमियम कॅशद्वारे केलेला आहे किंवा एवढा एवढा प्रीमियम तुम्ही या या चेक नंबरनी दिलेला आहे. तर हे सगळे डिटेल्स आहेत ते तुम्हाला रिसीट असते, त्या रिसीटवरती मिळत असतं. त्या रिसीटवरती सील आणि स्टॅम्प असतो आणि पॉलिसी डॉक्युमेंट हे ड्युली साईन आणि सिग्नेचर केलेलंच असतं. तर मित्रांनो, या पहिल्या भागामध्ये आपण बघितलं पॉलिसी डॉक्युमेंटमध्ये समाविष्ट असणाऱ्या या चार गोष्टी किंवा याच्या पुढच्या ज्या आपण काही उरलेल्या गोष्टी आहेत त्या आपण बघणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तर पाहत रहा Aapale Channel आणि जर तुम्हाला या व्हिडिओमधली ही माहिती जर आवडली असेल तर हा व्हिडिओ सबस्क्राईब करायला विसरू नका, ग्रुप्समध्ये शेअर करायला विसरू नका, जेणेकरून INSURANCE आणि HEALTH इन्शुरन्सची माहिती तुम्हा सर्वांसमोर किंवा तुम्हा सर्वांना मिळत राहील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.